गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या लेक्चरमध्ये खंडाचा आधुनिक सिद्धांत हा सिद्धांत अभ्यासणार आहोत किंवा मॉडर्न थेअरी ऑफ रेंट हा जो काही सिद्धांत आहे, हा सिद्धांत अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खंडाचा आधुनिक सिद्धांताचा जर आपण विचार केला तर खंडाचा आधुनिक सिद्धांत डॉक्टर मार्शल, प्राध्यापक F. A. Walker, सौ जॉन रॉबिन्सन, प्राध्यापक बेनहॅम या अर्थशास्त्रज्ञांनी मांडलेला आहे किंवा या सिद्धांताची मांडणी केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अर्थशास्त्रज्ञाने आपला सिद्धांत मांडत असताना जे काही रिकार्डोच्या सिद्धांतामध्ये उणिवा होत्या, या उणिवा दूर करून हा सिद्धांत मांडलेला आहे किंवा या सिद्धांताची मांडणी केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागणी आणि पुरवठ्याच्या आधारे जमिनीला खंड कसा प्राप्त होत असतो किंवा मिळत असतो. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही अर्थशास्त्रज्ञ आहेत, या अर्थशास्त्रज्ञाच्या मते या खंडाच्या आधुनिक सिद्धांतामध्ये मागणी आणि पुरवठ्याच्या आधारे जमिनीला खंड कसा मिळतो किंवा खंड मिळतो हे त्यांनी या सिद्धांतामध्ये स्पष्ट केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते जमिनीप्रमाणे उत्पादनाच्या इतर सर्व घटकांना खंड हा मिळत असतो आणि हा जो काही जमिनीप्रमाणे इतर उत्पादनाच्या घटकांना किंवा सर्व घटकांना जो काही खंड मिळतो, हा खंड त्या उत्पादन घटकाची असणारी दुर्मिळता, या दुर्मिळतेमुळे प्राप्त होत असतो असे या अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जमीन हा उत्पादनाचा घटक दुर्मिळ असल्यामुळे त्यास खंड प्राप्त होत असतो. त्याचबरोबर श्रम, भांडवल, संयोजक हे उत्पादनाचे घटक जर दुर्मिळ असतील तर त्यांनाही खंड प्राप्त होत असतो किंवा खंड स्वरूपामध्ये उत्पन्न प्राप्त होत असते असे हे अर्थशास्त्रज्ञ Doctor Marshall, F. A. Walker, John Robinson, Bentham हे अर्थशास्त्रज्ञ सांगतायत किंवा यांनी आपल्या सिद्धांतामध्ये सांगितले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक अर्थतज्ञांना किंवा अर्थशास्त्रज्ञांना फक्त जमिनीमध्येच गुणभिन्नता असते आणि त्यामुळेच फक्त जमिनीला खंड मिळतो हे मात्र मान्य नाही. विद्यार्थी मित्रांनो, इतर उत्पादन घटकामध्येही गुणभिन्नता असते असे त्यांना वाटते आणि त्यामुळे चांगले गुण असणाऱ्या उत्पादन घटकांना जादा मोबदला मिळतो आणि त्याला खंड हा मिळत असतो. ज्याप्रमाणे भूमीच्या सुपीकतेमध्ये भिन्नता असते, त्याचप्रमाणे मजूर, संयोजक यांच्यामध्येही कार्यक्षमता, कौशल्य हे काय असतात? वेगवेगळे असतात. त्यामुळे त्यांना काय होत असतो की खंड प्राप्त होत असतो, असं या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांना वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा आपण वॉकर यांनी काय सांगितलं ते पाहू. विद्यार्थी मित्रांनो, वॉकर या अर्थशास्त्रज्ञाने म्हटलेलं आहे की ज्याप्रमाणे सुपीक जमिनीला खंड मिळतो, त्याचप्रमाणे उत्कृष्ट संयोजक आणि कार्यक्षम श्रमिक यांनाही खंड मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, वॉकर नावाचा अर्थशास्त्रज्ञ आपला खंडाचा आधुनिक सिद्धांत मांडत असताना असे म्हणतो की ज्याप्रमाणे जी काही सुपीक जमीन आहे, रिकॉर्डोने सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे सुपीक जमीन आहे त्याप्रमाणे त्या सुपीक जमिनीला खंड मिळतो, त्याच पद्धतीने किंवा त्याचप्रमाणे उत्कृष्ट संयोजक आणि कार्यक्षम श्रमिक असतात यांनाही खंड प्राप्त होत असतो, असं हा वॉकर नावाचा अर्थशास्त्रज्ञ म्हणतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात गुणभिन्नतेमुळे खंड हा फक्त जमिनीलाच मिळतो किंवा भूमीलाच मिळतो हे या अर्थशास्त्रज्ञांना मान्य नाही किंवा असे नाही तर तो इतर उत्पादनाच्या घटकांना पण मिळू शकतो. त्याचबरोबर गुणभिन्नतेमुळे असा खंड मिळत असला तरी प्रत्येक प्रकारची जमीन अमर्यादित प्रमाणामध्ये उपलब्ध नाही. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे दुर्मिळता हा घटक सुद्धा खंडाच्या निर्मितीसाठी काही प्रमाणामध्ये कारणीभूत आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, यानंतर डॉक्टर मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ, हा डॉक्टर मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ या सिद्धांतामध्ये म्हणतो की सर्व प्रकारचे खंड हे एका अर्थाने दुर्मिळतेमुळे मिळणारे तर दुसऱ्या अर्थाने गुणभिन्नतेमुळे निर्माण होणारे असतात. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ तो म्हणतो की सर्व प्रकारचे खंड हे एका अर्थाने दुर्मिळतेमुळे मिळणारे तर दुसऱ्या अर्थाने गुणभिन्नतेमुळे निर्माण होणारे असतात, असे यांनी म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच उत्पादन घटकांच्या लवचिकतेचाही खंड निर्मितीवरती परिणाम होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जी काही उत्पादन घटकांची लवचिकता आहे, या लवचिकतेचा परिणाम खंड निर्मितीवर होत असतो किंवा खंडाच्या निर्मितीवर होत असतो. जमिनीप्रमाणेच इतर घटकांचा पुरवठा हा अल्पकाळामध्ये न बदलणारा असतो आणि तो मागणीप्रमाणे ताबडतोब आपल्याला वाढवता येत नाही. त्यामुळे अशा वेळेस उत्पादनाच्या घटकांच्या दुर्मिळतेमुळे त्यांना जे काही जादा उत्पन्न मिळते त्यास मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ खंड म्हणतो. म्हणजे ज्या उत्पादन घटकांचा पुरवठा अलवचिक असतो अशा उत्पादनाच्या घटकांना खंड मिळतो असे डॉक्टर नावाचा अर्थशास्त्रज्ञ म्हणतो. फक्त भूमीलाच खंड मिळतो असे नाही. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर जॉन रॉबिन्सन नावाचे जे काही अर्थतज्ञ आहे, या अर्थतज्ञाने किंवा अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलं आहे त्याच्या आपल्या पुस्तकामध्ये the economic of imperfect competition या ग्रंथामध्ये त्यांनी आपल्या आधुनिक सिद्धांताची मांडणी केली किंवा आधुनिक खंड सिद्धांताची मांडणी केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जॉन रॉबिन्सन यांच्या मते सर्वच जे काही उत्पादनाचे घटक आहेत या सर्वच उत्पादनाच्या घटकांना खंड हा मिळत असतो आणि उत्पादन घटकाला असलेल्या मागणीपेक्षा त्या उत्पादन घटकाचा पुरवठा जर दुर्मिळ असेल तर खंड हा प्राप्त होत असतो किंवा खंड हा निर्माण होत असतो असे मिसेस जॉन रॉबिन्सन सांगतात. विद्यार्थी मित्रांनो, जॉन रॉबिन्सन म्हणतात की सर्वच उत्पादन घटकांना काय मिळत असतो? खंड मिळत असतो. उत्पादन घटकाला असणारी मागणीपेक्षा त्या उत्पादन घटकाचा जर पुरवठा दुर्मिळ असेल तर खंड प्राप्त होत असतो असं हे जे काही रॉबिन्सन नावाचे अर्थतज्ञ, हे अर्थतज्ञ आपल्याला सांगते. विद्यार्थी मित्रांनो, रॉबिन्सनना असं म्हणायचं आहे की उत्पादनाच्या कोणत्याही घटकाचा पुरवठा हा मागणीपेक्षा कमी असतो तेव्हा त्याच्या न्यूनतम पुरवठा किमतीपेक्षा जो जादा वाढावा त्याला प्राप्त होतो त्यास खंड म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, जॉन रॉबिन्सन नावाचे जे काही अर्थतज्ञ, ही अर्थतज्ञ म्हणते की उत्पादनाच्या कोणत्याही घटकाचा पुरवठा मागणीपेक्षा कमी असतो तेव्हा त्याच्या न्यूनतम पुरवठा किमतीपेक्षा जो ज्यादा वाढावा त्याला प्राप्त होतो त्यास खंड म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या व्याख्येवरून असे स्पष्ट होते की कोणत्याही उत्पादन घटकाचा पुरवठा मागणीच्या मानाने किंवा या विवेचनावरून असे स्पष्ट होते की कोणत्याही उत्पादन घटकांचा पुरवठा हा मागणीच्या मानाने कमी असेल तर खंडाची निर्मिती ही होत असते.
विद्यार्थी मित्रांनो, उत्पादन घटकांचा पुरवठा पूर्ण लवचिक असेल तर त्या घटकास खंड मिळत नाही. म्हणजे जेवढी मागणी आहे या मागणीपेक्षा किंवा मागणी जशी बदलन तसं जर उत्पादन घटकांचा पुरवठा बदलत असेल, म्हणजे उत्पादन घटकांचा पुरवठा जर लवचिक असेल तर त्या उत्पादनाच्या घटकास खंड मिळत नाही असं आपल्याला याच्यावरून समजते किंवा याच्यावरून आपल्या लक्षामध्ये येते. विद्यार्थी मित्रांनो, भूमीचा पुरवठा हा दीर्घ कालावधीमध्ये अलवचिक असतो. म्हणजे आपल्याला भूमीच्या पुरवठ्यामध्ये दीर्घ कालावधीमध्ये वाढ करता येत नसते, अलवचिक असते, याचा पुरवठा अलवचिक असतो. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, भूमीला हा कायमस्वरूपी काय मिळत असतो, खंड मिळत असतो आणि इतर उत्पादनाच्या घटकामध्ये आपल्याला बदल करता येत असतो किंवा त्याची जी काही दीर्घ कालावधीमधील पुरवठा आहे हा पुरवठा लवचिक स्वरूपाचा असतो. त्यामुळे दीर्घ कालावधीमध्ये त्याला खंड मिळत नाही इतर उत्पादनाच्या घटकांना. परंतु इतर जे काही उत्पादनाचे घटक आहेत हे उत्पादनाचे घटक अल्प कालावधीमध्ये अलवचिक असतात. म्हणजे अल्प कालावधीमध्ये इतर उत्पादनाच्या घटकांचा पुरवठा आपल्याला वाढवता येत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, उत्पादनाच्या इतर घटकांना अल्प कालावधीमध्ये खंड हा मिळत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जॉन्स रॉबिन्सन यांच्या मते उत्पादन घटकाचा किमान पुरवठा किंवा उत्पादन घटकाच्या किमान पुरवठा किमतीपेक्षा जे काही जादा उत्पन्न मिळते त्या उत्पन्नास खंड असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही आधुनिक अर्थशास्त्रज्ञ आहेत या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते जो काही उत्पादन घटकांचा किमान पुरवठा आहे या किमान पुरवठ्यापेक्षा जर जे काही जादा उत्पन्न मिळते आहे, किमान पुरवठा किमतीपेक्षा जे काही जादा उत्पन्न मिळते आहे ते जादा मिळणारे उत्पन्न म्हणजे खंड होय. विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपल्या मला एकच लक्षात येते की आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते खंड कोणत्याही उत्पादनाच्या घटकाला खंड निर्माण होण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता आहे. विद्यार्थी मित्रांनो, उत्पादनाचे जे काही घटक आहेत, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक, या उत्पादनाच्या घटकांना खंड प्राप्त होण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे उत्पादन घटकांचा पुरवठा अलवचिक असला पाहिजे आणि दोन, उत्पादन घटकात गुणभिन्नता असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही अर्थशास्त्रज्ञ आहेत मार्शल, वॉकर, रॉबिन्सन, बेनहॅम यांच्या जर आपण विवेचनाचा विचार केला किंवा यांनी सांगितलेलं जे काही त्यांचं मत आहे या मताचा विचार केला तर आपल्या लक्षामध्ये येईल की आधुनिक अर्थतज्ञांच्या मते किंवा अर्थशास्त्रज्ञांच्या मते उत्पादन घटकाला जो काही खंड आहे हा खंड निर्माण होण्यासाठी दोन घटक, दोन परिस्थिती आवश्यक असली पाहिजे किंवा दोन प्रकारची परिस्थिती आवश्यक असली पाहिजे.
याच्यामध्ये उत्पादन घटकांचा पुरवठा हा अलवचिक असला पाहिजे, उत्पादन घटकामध्ये गुणभिन्नता असली पाहिजे आणि या जर दोन अटी पूर्ण होत असेल तर ते उत्पादन घटक काय करतात, खंड मिळवत असतात किंवा या दोन अटी पूर्ण करणाऱ्या उत्पादन घटकांना काय मिळत असतो, खंड मिळत असतो. मग हा खंडाचा सिद्धांत मांडत असताना जॉन्स रॉबिन्सन यांनी बदली उत्पन्नाची संकल्पना मांडलेली आहे किंवा कल्पना मांडली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जॉन्स रॉबिन्सन यांनी खंडाचे मोजमाप करण्यासाठी किंवा त्याचे मापन करण्यासाठी एक बदली उत्पन्नाची कल्पना मांडलेली आहे आणि यावरून कोणत्या घटकाला किती स्वरूपामध्ये खंड मिळतो हे आपल्या लक्षात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बदली उत्पन्नाची व्याख्या जॉन रॉबिन्सनने अशी केली आहे की एखादा उत्पादन घटक एखाद्या विशिष्ट उद्योगात टिकून राहावा म्हणून त्याला जी कमीत कमी किंमत द्यावी लागते त्या किमतीला बदली किंमत किंवा बदली उत्पन्न असे म्हणतात, कारण या किमतीपेक्षा त्याला कमी किंमत दिली तर तो घटक इतर क्षेत्राकडे जाईल. विद्यार्थी मित्रांनो, श्रीमती जॉन रॉबिन्सन नावाचे जी काही अर्थतज्ञ आहे, या अर्थतज्ञाने काय केलं की बदली उत्पन्नाची कल्पना या आधुनिक खंडाच्या सिद्धांतामध्ये मांडली आणि ही कल्पना अशी मांडली की एखादा उत्पादन घटक एखाद्या विशिष्ट उद्योगात टिकून राहावा म्हणून त्याला जी कमीत कमी किंमत द्यावी लागते त्या किमतीला बदली किंमत किंवा बदली उत्पन्न असे म्हटले जाते, कारण या किमतीपेक्षा त्याला कमी किंमत दिली तर तो घटक एका उत्पादनाच्या क्षेत्रामधून दुसऱ्या उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये जाईल. विद्यार्थी मित्रांनो, उत्पादन घटकाचा वापर अनेक कारणासाठी केला जातो हे आपल्याला माहिती आहे. एखादा घटक एका उद्योगामध्ये किंवा एका उपयोगाऐवजी दुसऱ्या उपयोगासाठी किंवा उद्योगामध्ये वापरला जाऊ शकतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षामध्ये येत असेल की उत्पादनाचा जो काही घटक आहे या घटकाचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी केला जातो. एका वस्तूच्या उत्पादनासाठी वापरत असेल तर त्याच्याऐवजी आपण दुसऱ्या वस्तूच्या उत्पादनासाठी वापरू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये एखाद्या उत्पादन घटकाचा नग किंवा एखादी उत्पादन घटकाची संख्या एखाद्या उपयोगासाठी वापरायची असेल किंवा त्याचा उपयोग एखाद्या वस्तूच्या निर्मितीसाठी करावायचा असेल तर त्या घटकाला इतर उपयोगासाठी येणारी जी काही मागणी आहे आणि या मागणीमुळे जितका जास्त प्रमाणामध्ये मोबदला मिळत असतो किंवा मिळू शकतो तेवढा मोबदला दिल्याशिवाय हा घटक काय होत नाही, आकर्षित होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षामध्ये येत असेल की एखाद्या वस्तूचं उत्पादन करत असताना उत्पादनाचा जो काही घटक आहे किंवा वापरला जाणारा उत्पादनाचा घटक आहे, हा उत्पादनाचा घटक जर आपल्या वस्तूच्या उत्पादनासाठी आकर्षित करायचा असेल तर त्याला दुसऱ्या वस्तूच्या उत्पादनामध्ये जो काही मोबदला मिळतोय त्या तो तेवढा मोबदला किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर मोबदला दिला तरच तो उत्पादनाचा घटक आपल्या उद्योगामध्ये काय होईल, आकर्षित होईल. म्हणजे उदाहरणार्थ विद्यार्थी मित्रांनो, एखादा कुशल श्रमिक आहे, म्हणजे उदाहरणार्थ एखादा संगणक अभियंता आहे किंवा कॉम्प्युटर इंजिनियर आहे, त्याला जर आपण एका उद्योगामध्ये किंवा त्याला एका व्यवसायामध्ये सॉरी उद्योगामध्ये 50,000 रुपये महिना जर पगार मिळत असेल आणि तीच त्याने जर ती नोकरी दुसऱ्या उद्योगामध्ये करण्याचं ठरवलं आणि त्याला त्या ठिकाणी जर 40,000 रुपये पगार मिळत असेल तर अशावेळी त्याला दुसऱ्या उद्योगामध्ये मिळणारे जे काही 40,000 आहेत, हे 40,000 रुपये काय असेल, त्याचे बदली उत्पन्न असेल. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे त्याला किती बदली उत्पन्न मिळालं हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, आपण घेतलं की एक कुशल स्वरूपाचा असा कॉम्प्युटर इंजिनियर आहे, त्याला एक्स वस्तूचे उत्पादन करण्याच्या उद्योगामध्ये जर 50,000 रुपये मिळाले आणि त्यांनी ठरवलं की आपण काय करावं की हा उद्योग सोडून बी वस्तूच्या उत्पादनामध्ये जावं आणि तर जर त्याला त्या ठिकाणी 40,000 रुपये पगार मिळाला तर हे त्याचं काय की बदली उत्पन्न आहे. आणि हे जर बदली उत्पन्न आपण जर त्याच्या चालू उत्पन्नामधून जर वजा केलं किंवा म्हणजे त्यांनी जर नोकरी 40,000ची स्वीकारणार आहे किंवा स्वीकारली आहे, ही 40,000 रुपये जर पूर्वीच्या उत्पन्नातून वजा केलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की त्याला बदली उत्पन्न किंवा जे बदली उत्पन्न जर वजा केलं तर या बदली उत्पन्नापेक्षा जी काही अधिकची रक्कम शिल्लक राहील, ही अधिकची शिल्लक राहिलेली रक्कम म्हणजे काय असेल, खंड असेल किंवा त्याला जास्तीचं उत्पन्न जे काय मिळालं असेल त्याला खंड असे म्हटले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण म्हणजे या सूत्राच्या सहाय्याने जर पाहिलं तर खंड बरोबर, खंडाचं जर सूत्र पाहिलं तर खंड बरोबर सध्याचे उत्पन्न वजा बदली उत्पन्न. विद्यार्थी मित्रांनो, त्याला 10,000 खंड मिळतो आहे, म्हणजे 10,000 खंड हा कसा मिळतो आहे तर तो एक्स वस्तूच्या उत्पादनामध्ये कार्यरत असताना त्याला किती मिळते, 50,000 रुपये. आणि काय केलं की त्यांनी आता बी वस्तूच्या उत्पादनामध्ये त्यांनी जायचा विचार केला किंवा गेला आहे तर त्या ठिकाणी काय मिळते, 40,000 रुपये. हे त्याचं सध्याचं उत्पन्न किती होतं अगोदरचं की 50,000 रुपये आणि बदली उत्पन्न आता किती मिळणार आहे त्याला 40,000 रुपये. हे जर 50,000मधून 40,000 वजा केलं तर त्याला जी काही रक्कम शिल्लक राहील ती जास्तीची शिल्लक राहिलेली रक्कम म्हणजे काय असेल, त्याला मिळालेला खंड असेल. विद्यार्थी मित्रांनो, या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते कोणत्याही उत्पादन घटकाचा पुरवठा हा जर त्याच्या मागणीपेक्षा कमी असेल तर अशावेळी उत्पादन घटक दुर्मिळ असल्यामुळे त्याला काय होत असतो की खंड प्राप्त होत असतो, असं या आधुनिक खंडाच्या सिद्धांतामध्ये या अर्थशास्त्रज्ञाने सांगितले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या आधुनिक खंडाच्या सिद्धांतामध्ये किंवा खंडाचा आधुनिक सिद्धांत आहे, या सिद्धांतामध्ये खंडाचे जे काही मापन आहे किंवा खंडाचे जे काही मोजमाप आहे, हे मोजमाप करण्यासाठी जॉन रॉबिन्सन यांनी या बदली उत्पन्नाची संकल्पना मांडलेच आपल्याला दिसून येते. मग आता विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही खंडाचा आधुनिक सिद्धांत आहे, हा खंडाचा आधुनिक सिद्धांत आपण आकृतीच्या साहाय्यानं चांगल्या प्रकारे अभ्यासू किंवा त्याचा चांगल्या प्रकारे आपण समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, आकृतीचा जर विचार केला तर तुम्हाला स्लाइडमध्ये आकृती दिसते आहे. या आकृतीमध्ये OX आणि OY अक्ष आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमध्ये OX अक्षावरती जमीन या उत्पादन घटकाची मागणी आणि पुरवठा किंवा मागणी व पुरवठा दर्शवला आहे किंवा दिसतो आहे आपल्याला, आणि OY अक्षावर या उत्पादन घटकाचे उत्पन्न किंवा किंमत किंवा खंड आहे तो खंड दर्शवलेला आहे. विद्यार्थीमध्ये मित्रांनो, आकृतीमध्ये जो काही DD हा जो काही वक्र दिसतो आहे, हा वक्र जमिनीची मागणी दर्शवणारा वक्र आहे आणि SS हा जो काही वक्र दिसतो आहे, हा वक्र जमिनीचा पुरवठा दर्शवणारा वक्र आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे वक्र एकमेकांना आकृतीमध्ये E या बिंदूमध्ये छेदत आहेत आणि याच ठिकाणी जमिनीची मागणी आणि पुरवठा यांचा काय होतोय, समतोल होतोय. विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा की OQ एवढा पुरवठा असताना किमान पुरवठा किंमत ही काय की OS एवढी आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये OR एवढी त्या घटकाला काय मिळते किंवा जमिनीला काय मिळते, किंमत मिळते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, अर्थव्यवस्थेमध्ये OQ एवढी त्या जमिनीच्या मागणी आणि पुरवठा असताना प्रामुख्यानं त्याला जे काही किंमत मिळायला हवी होती ती OS एवढी किंमत मिळायला हवी होती, परंतु प्रत्यक्षात जर आपण विचार केला तर त्याला किंमत काय मिळते, OR एवढी मिळते. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे त्याच्या बदली उत्पन्नापेक्षा, जमिनीच्या बदली उत्पन्नापेक्षा जमिनीस SER हा काय मिळतो, जादा मोबदला मिळतो किंवा जास्तीचा मोबदला मिळतोय आणि यालाच विद्यार्थी मित्रांनो खंड म्हणतात. तर आपण हेच जर सूत्रात टाकलं, खंड बरोबर काय, बदली उत्पन्न वजा, सॉरी, खंड बरोबर सध्याचे उत्पन्न वजा बदली उत्पन्न, या जर सूत्रात आपण टाकलं तर आपल्या लक्षामध्ये येईल क्षेत्रफळ. बघा विद्यार्थी मित्रांनो, OQER बरोबर, सॉरी, OQER वजा QESO हे जर क्षेत्र घेतलं तर खंड आपल्याला SER एवढा काय शिल्लक राहील. विद्यार्थी मित्रांनो, जो काही उभ्या रेषांनी दर्शवला जो काही भाग आहे किंवा डॉट डॉट रेषांनी दर्शवलेला भाग आहे, हा काय की खंड आहे येते लक्षामध्ये, किंवा हा भाग खंड दर्शवतो. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपण खंडाचा सिद्धांत पाहिला किंवा अभ्यासला, या खंडविषयक सिद्धांताची मांडणी या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी केली आहे आणि त्यांनी या सिद्धांतामध्ये सांगितलं की फक्त जमिनीलाच खंड मिळतो. जमिनीच्या असणारी जी काय जमिनीमध्ये असणारी गुणभिन्नता आहे, या गुणभिन्नतेमुळे जमिनीला खंड मिळतो. त्यांनी काय केलं आहे की याच्यावरती टीका करून किंवा रॉबिन्सन यांच्या या मतावरती टीका करून त्यांनी असं सांगितलं की गुणभिन्नतेमुळेच नाही तर दुर्मिळतेमुळेही उत्पादनाच्या घटकांना खंड मिळतो आणि गुणभिन्नता आणि दुर्मिळतेमुळे उत्पादनाच्या घटकांना मिळणारा खंड हा फक्त जमिनीलाच मिळत नाही तर उत्पादनाच्या भूमी, श्रम, भांडवल, संयोजक या सर्वच घटकांना काय होत असतो, खंड मिळत असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, किंवा खंड प्राप्त होत असतो असं सांगितलं. मग विद्यार्थी मित्रांनो, या सिद्धांतावरून आपल्याला असं दिसून येतं की खंड हा उत्पादनाच्या सर्वच घटकांना काय होतं, मिळतो आहे आणि उत्पादन घटकांच्या दुर्मिळतेमुळे खंड मिळतो आहे. खंडावर उत्पादन घटकांच्या मागणी आणि पुरवठ्याचा परिणाम होतो आहे. जर पुरवठा मागणीपेक्षा कमी असेल तर खंड प्राप्त होतो असा हा सिद्धांत सांगतो. त्याचबरोबर बदली उत्पन्नाच्या आधारे या सिद्धांतामध्ये खंडाचे मोजमाप केलेले आहे. आणि वास्तविक दृष्टिकोनातून पाहिलं आपण विद्यार्थी मित्रांनो, तर हा जो काही खंडाचा सिद्धांत आहे, हा खंडाचा सिद्धांत रिकार्डोच्या सिद्धांतापेक्षा अधिक चांगला, व्यवहार्य, एक सरस प्रकारचा किंवा भारी असा सिद्धांत असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि हा सिद्धांत आपल्याला आपल्या सहज लक्षामध्ये येतो आहे. धन्यवाद.